तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की काय कर्जमाफीचा शासनाने जी आर काढलेला आहे व तो जी आर कोणत्या शेतकऱ्यांना लागू होणार आहे व त्या संदर्भात शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे या सर्वांची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तरावर दिन योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत हा जी आर आलेला आहे. हा जी आर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे. आता आपण शासन निर्णय वाचून घेऊया. सादर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस व चोवीस साठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी लाख पॉईंट नव्याण्णव हजार इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच रुपये दोनशे पासष्ट लाख पॉईंट नव्याण्णव हजार एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीमध्ये बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्याचा सहाय्य राज्यस्तरावर क्रमांक क्रमांक चोवीस पस्तीस झिरो एक तेहतीस तेहतीस अर्थसहाय्य ह्या लेखा शीर्षकाअंतर्गत वितरित करण्यास शासन करण्यास शासन मान्यता देत देण्यात येत आहे. खर्च करण्यासाठी सहकार आयुक्त व नि निबंधक सरकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ उपनिबंधक अंदाज व नियोजन सहकारी संस्था महाराष्ट्र पुणे राज्य यांच्या नियंत्रणाखाली अधिकारी म्हणून प्राधिकृत करण्यात येत आहे. तसेच लेखाधिकारी अधीन असहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सादर निधी आहरण करून वेळेत खर्च होईल याची दक्षता सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी घ्यावी. तसेच याबाबतचा सर्व अहवाल व खर्चाची माहिती वेळोवेळी शासनाला पुरवावी. तर आपण पाहू शकतो की हा जी आर असा आलेला आहे. दोन हजार एकोणीस ते दो ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीमध्ये झालेल्या जिल्ह्यातील बा बाधित शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्याचा पीक कर्ज माफ करण्याचा हा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तर हा शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांना फायदा होईल की ज्यामध्ये पूरग्रस्तामध्ये त्यांची शेती व अशाच त्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ की पीक कर्ज संदर्भाचा. तुम्ही जी आरचं वाचन केलं आहे व हे जी आर तुम्हाला पाहिजे असेल, डाउनलोड जर करायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, तिथून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जा, चॅनलवर जाऊन हा तर जी आर तुम्हाला पाहायला मिळेल. तर आशा करतो की तुम्हाला आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल, नसेल केलं तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलमध्ये असेच व्हिडिओ येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.